कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नांदगाव गोसावीवाडी येथे एका महिलेचा खून झाला होता, परंतु आरोपी शेजारीच निघाला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आणि त्याला 24 तासात अटक करण्यात आल्याचेही सांगितले आहे.
सावर्डे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिनांक 27 रोजी, 27 ऑगस्ट रोजी एका वयोवृद्ध महिलेचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला होता. त्या संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्यात एक खुनाचा आणि जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अवघ्या काही तासांमध्येच सावर्डे पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, आमचे चिपळूणचे DYSP, त्या सर्व टीमने त्या आरोपीचा शोध घेतलेला आहे. ह्या गुन्ह्यासंदर्भातली जी अधिक माहिती आहे, ह्या महिलेच्या शेजारी राहणाराच एक इसम आहे, स्वप्नील खातू, वय वर्ष 43, जो मुंबईमध्ये राहतो. त्याने चोरी करण्याच्या उद्देशाने अथवा इतर उद्देशाने हा महिलेचा खून केलेला आहे. त्याला लगेच पोलिसांनी काही तासामध्ये ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली आहे. त्याच्याकडनं गुन्ह्यासंदर्भातील उपयुक्त अशा प्रकारची माहिती आम्हाला सर्वांना मिळालेली आहे. त्याचा घटनास्थळी जो काही पुरावे आम्हाला परिस्थितीजन्य मिळाले, तांत्रिक पुरावे ज्या ठिकाणी मिळाले, त्या आधारे आम्ही त्याला अटक केलेली आहे. आज आरोपीला आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केलं आणि आरोपीला हजर करून आज मान्य न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला दिलेली आहे. आणि या संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्याचे प्रवीण देशमुख आमचे API आणि त्यांची सर्व टीम पुढील तपास करत आहेत. धन्यवाद.
चिपळूण तालुक्यातील नांदगाव गोसावीवाडी येथील निवृत्त पोलिसांच्या वृद्ध पत्नीचा खून करणारा संशयित आरोपी स्वप्नील परशुराम खातू याला आज रत्नागिरी येथे आणण्यात आले आणि त्याच्याकडून अधिक तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान चिपळूण आणि सावर्डे पोलिसांनी चांगली कामगिरी करीत 24 तासातच आरोपीला जेरबंद केला आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.